सर्वपित्री अमावस्या निमित्ताने आज धुळे महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावरच उबाठा शिवसेनेच्या वतीने भ्रष्टाचारी आत्म्यांचे सामूहिक श्राद्ध घालत अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले आहे. धुळे महानगरपालिकेची सत्ता धुळेकरांनी भाजपच्या हाती दिल्यानंतर धुळे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये नागरिकांना गेली 5 वर्ष मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागलेले असल्याचं म्हणत सत्ताधारी भाजपच्या नेत्यांनी धुळेकरांना खड्डेयुक्त रस्ते, त्याचबरोबर 10 दिवसांआड पाणी, त्याचबरोबर विविध समस्यांना धुळेकरांना भाजपमुळे सामोरे जावे लागले असल्याचा आरोप लावत उबाठा शिवसेनेच्या वतीने अनोख्या पद्धतीने भ्रष्टाचारी आत्म्यांचे श्राद्ध हे पालिका प्रवेशद्वारावर घालून आंदोलन करण्यात आले आहे. सत्ताधारी भाजपच्या विरोधात उबाठा शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील केली असून, या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने उबाठा शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाल्याचे बघावयास मिळाले आहे.
या धुळे शहरामध्ये धुळेकर जनतेने एक हाती भाजपला सत्ता दिली, खासदार निवडून दिलं, महापालिका 5 वर्ष दिली, परंतु या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये या धुळे शहराला रोज पाणी देऊ असं आश्वासन या भाजपने दिलं होतं. ते रोज पाणी तर जाऊ द्या, 10-10 दिवस मिळत नाही. रस्ते अनेक भागांमध्ये रस्ते नाही, ते रस्त्यांची दुर्दशा वाईट झाली आहे. खड्ड्यांमध्ये रस्ते का रस्त्यामध्ये खड्ड्याची परिस्थिती आहे. अनेक आंदोलनं शिवसेनेच्या माध्यमातून या महानगरामध्ये या प्रशासनाच्या विरोधात, या भाजपच्या विरोधात आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केले, परंतु कुठल्याच आंदोलनाची दखल घेतली गेली नाही. अनेक चौकशीची मागणी केली, तेही झालं नाही. अनेक अनेक आश्वासन यांनी दिले होते, एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केले नाही, तरी देखील ते निवडणुकीला सामोरे जाण्याची भाषा करतात. म्हणून आज शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी या सर्व भ्रष्टाचारी आत्म्यांचं श्राद्ध घालून आज सर्व पितृ अमावस्येला आम्ही निश्चित करीत आहोत.